प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 2 एप्रिलच्या भागामध्ये आता आपण सगळं नाटक का केलं होतं हे ज्या वेळेला सईने मुक्ताला सांगितलेलं असतं त्यावेळेला मुक्ता म्हणते हे सगळं करायची काही गरज नाहीये आणि मी बरी माझ्या सई माऊला मार खाऊन देईन असं होणार नाहीये. तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? काहीही झालं तरी या प्रसंगामध्ये मी धीरानेच काम घेणार आहे आणि तुला माझ्याकडे परत आणणार आहे. जितकं तू मला मिस करतेस तितकंच मी सुद्धा तुला मिस करते आहे. त्यामुळे तू कोणत्याही प्रकारचं असं काही पाऊल उचलू नकोस की ज्याच्यामुळे तुझ्या मुक्ताईला आवडणार नाही. तुला कधीतरी मुक्ताईने असं काही खोटं नाटक करायला शिकवलंय का? नाही ना. आणि सावनी मम्माकडून मार खाऊन घ्यायची अजिबात गरज नाहीये. काहीही झालं ना तरीसुद्धा या प्रसंगामध्ये आपण धीराने काम घ्यायचं आहे आणि आपण या सगळ्यामध्ये आता एकत्र यायचं आहे. आणि या सावनी मम्माला धडा शिकवत मी तुला प्रॉमिस करते की तुला मी आपल्या घरी घेऊन जाणार आहे. यावरती सई म्हणते मला हीच भीती वाटत होती आणि त्याचमुळे मी हे सगळं बोलले आणि मी हे सगळं केलं. मला वाटत होतं की सावनी मम्मा मला तुझ्याकडे येऊ देईल की नाही देईल. यावरती मुक्ता म्हणते तू चिंता करू नकोस, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि माझ्यावरती विश्वास ठेवून तू कोणतंही चुकीचं काम करू नको. असं म्हटल्यावरती मग आता सई सांगते हो मुक्ताई, मी तुला वचन देते, काहीही झालं तरी असं कोणतंही काम मी करणार नाही. इकडे तोपर्यंत मिहिकाला तिची तब्येत थोडी डाऊन वाटत असते आणि म्हणून ती डॉक्टरांकडे येते आणि डॉक्टर तिला चेक करतात आणि तिचे ब्लड सॅम्पल चेकिंगसाठी पाठवतात. त्यावेळेला मिहिका सांगत होते हे असं का होतंय कळत नाहीये, म्हणजे आत्ता तर मला ॲसिडिटीचा सुद्धा त्रास नाहीये, मग तसं तरीसुद्धा का हे असं होतंय काहीच समजत नाहीये. म्हणजे मळमळतं, उलटी येते, चक्कर येते, असं अनइझी वाटतं, मध्येच मूड स्विंग होतात. असं म्हटल्यावर ती डॉक्टर म्हणतात हे बघा, खरं तर हे सगळे लक्षणं आहेत ना, ही लक्षणं प्रेग्नन्सीची आहेत. यावरती मिहिका सांगायला लागते डॉक्टर तुम्हाला माझी सगळी हिस्ट्री माहिती आहे ना, असं शक्यच नाही आहे, म्हणजे माझं आत्ता जस्ट मिसकॅरेज झालेलं आहे, त्यामुळे मी प्रेग्नंट असण्याची काहीच शक्यता नाही आहे. डॉक्टर म्हणतात हो मला तुमची हिस्ट्री सगळी माहिती आहे, पण जी लक्षणं मला दिसत आहेत ना त्याच्यावरून मी हेच सांगते, पण ठीक आहे आपण आता ब्लड रिपोर्टची वाट पाहूया, ज्या वेळेला ब्लड रिपोर्ट येतील ना त्यावेळेला खरं काय ते समजेलच ना. असं म्हणत डॉक्टर आता ब्लड रिपोर्टची वाट पाहत असतात आणि आता इकडे मिहिका थोडी टेन्शनमध्ये असते, हे काय घडलंय म्हणजे असं होणंच शक्य नाहीये असं तिला मनापासून वाटत असतं आणि त्यामुळे ती गडबडलेली असते. तितक्यातच वॉर्ड बॉय आता पेपर घेऊन येतो आणि ब्लड रिपोर्ट हातात आल्यावरती डॉक्टर ते ब्लड रिपोर्ट पाहतात आणि डॉक्टरांच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. डॉक्टर म्हणतात माझा अंदाज कधीच चुकत नाहीये, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की तुम्ही प्रेग्नंट आहात, तुम्ही प्रेग्नंट आहात. मिहिका म्हणते पण हे प्रॅक्टिकली कसं शक्य आहे, काही दिवसापूर्वीच तर माझं मिसकॅरेज झालंय ना, मग हे कसं शक्य आहे? यावरती डॉक्टर म्हणतात कधी कधी दैवी चमत्कार घडतात, तुम्हाला माहिती आहे का ज्या वेळेला तुम्ही प्रेग्नंट होता तेव्हा तुमच्या पोटामध्ये ट्विन्स होते आणि त्यातलं एक बाळ दगावलं गेलं होतं, पण दुसरं बाळ तसंच आहे. त्यावेळेला आपण सोनोग्राफी वगैरे काही केली नसल्यामुळे या गोष्टी कळल्याच नव्हत्या. म्हणजे तुम्हाला जस्ट प्रेग्नन्सी डिटेक्ट झाली आणि त्यानंतर लगेच मिसकॅरेज झालं, सोनोग्राफी वगैरेपर्यंत वेळ आलीच नाही ना, त्यामुळे या गोष्टी आपल्याला कळल्याच नाहीत. तुमच्या पोटामध्ये एक बाळ अजूनही जिवंत आहे असं म्हणत डॉक्टर आता या सगळ्यामध्ये मिहिका प्रेग्नंट असल्याची न्यूज सांगतात. खरं तर या सगळ्यामध्ये मिहिकाला आनंद व्हायला हवा असतो, पण मिहिकाला आनंद होत नाही, तिला धक्काच बसतो. कारण ज्या सिच्युएशनमधून ती चाललेली असते ही प्रेग्नन्सी तिला आता खूप कठीण जाणार असते. त्यामुळे मिहिका हादरते. ते आता पेपर पाहते आणि ती विचार करते अजून माझ्या नशिबात काय वाढून ठेवलंय आणि काय नाही याचा तिला अंदाजच येत नसतो. हे सगळं चालू असताना आता हे कुणाशी बोलणार, कुणाला सांगणार, तिला खरंच काही कळत नसतं. आणि डॉक्टर म्हणतात तुम्ही आता स्वतःची काळजी घेतली पाहिजे, रेग्युलर चेकअप वगैरे करायला पाहिजे आणि रेग्युलर चेकअप करून व्यवस्थितपणे तुम्ही तुमची हेल्थ मेंटेन करा असं म्हणत इकडे आता मिहिकाला डॉक्टर सल्ला देतात. मिहिका हा ऐकते पण तिच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू असतात की आता मी काय करणार आहे. कारण मिहिकाला माहिती असतं की हे बाळ मिहिरचं आहे. लग्न तिचं झालेलं असतं ते म्हणजे हर्षवर्धन सोबत, आणि हर्षवर्धन सोबत लग्न होऊन ती आता तिकडून घरातून बाहेर पण पडलेली असते. सगळी सिच्युएशन एकदम विचित्र झालेली असते आणि तिच्यासमोर फक्त आणि फक्त अंधार असतो. तिला कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की काय होतंय ते, कुणाला सांगू कुणाला सांगू. मग मिहिरला सांगण्याशिवाय तिच्याकडे पर्यायच नसतो. इकडे तोपर्यंत हर्ष आणि सावनी फोनवरती बोलत असतात. सावनी सांगते तुला माहिती आहे का, त्या मुक्ता आणि सागर या दोघांनाही पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यासाठी मी ना एक हे ठेवलेली आहे प्रेस कॉन्फरन्स. मी मीडियाला बोलवलंय आणि मीडियाच्या समोर या दोघांना जोपर्यंत एक्सपोज करत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही असं म्हटल्यावरती आता इकडे तू सुद्धा ये असं ती सांगते. त्यावरती हर्ष म्हणतो मी तिकडे येऊन काय करणार आहे, माझं कामच काय तिकडे. यावरती ती सांगते अरे ये तरी, तुझा आणि माझा दुश्मन तर एकच आहे ना, म्हणजे मुक्ता आणि सागर. त्या सगळ्यांचा त्याचा आता पूर्णपणे पंचनामा होणार ते बघायला तू नकोस का, त्यामुळे तू ये. कसं आहे, आपण दोघंजण एक टीम आहोत, आपण दोघंजण तितकेच हरामी, आपण दोघंजण तितकेच नालायक आणि आपण दोघंजण तितकेच कटकारस्थानी ना, त्यामुळे आपली एक युती असलीच पाहिजे आणि त्यामुळे तू तिकडे ये. यावरती हर्षवर्धन म्हणायला लागतो तू माझं कौतुक करतेस की मला शिव्या देतेस. यावरती सावनी म्हणते कसं आहे ना, तू सुद्धा काही काल बहेकला होतासच ना, त्या मिहिकाच्या प्रेमामध्ये काय पागल झाला होतास, काय ती मिहिका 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 करत होतास. यावरती हर्ष म्हणतो काही नाही हं, मी काही प्रेमात पागल बिगल झालो नव्हतो, फॉर अ चेंज मी या सगळ्यामध्ये फक्त या दृष्टीने पाहत होतो की त्याला काहीतरी वेगळा चेंज मिळेल, पण कसलं काय, ती तर पक्की काकूबाई निघाली ग, म्हणजे कधीही तिने मला हात सुद्धा लावू दिलेला नाहीये, असली कसली बायको. ती जर का जरा जरी प्रेमाने वागली असती ना तर या सगळ्यामध्ये मी तिला सगळं तिच्यावरती लुटवून टाकलं असतं, पण तिला ते घ्यायचंच नव्हतं. पक्की काकूबाई त्या मुक्तासारखीच निघालेली आहे. यावरती मग मात्र सावनी म्हणते, काही नाही रे, या सगळ्यांना ना सावनी म्हणायचं असतं. म्हणजे सावनी, मी सावनी कशी चालते, सावनी कशी मॉडेलिंग करते किंवा सावनी कशी राहते ना तसं. पण त्यांना हे माहीत नाहीये की त्यांना सावनी कधीच बनता येणार नाहीये. सावनी ही फक्त वन अँड ओनली एकच असते आणि सावनी या सगळ्यामध्ये फक्त एकच आहे आणि काहीही झालं तरी सावनी दुसरी होऊच शकणार नाहीये. पण यांना यांना सगळ्यांना सावनी बनायचं आहे असं म्हणत सावनी काय स्वतःशी नखरे करत असते आणि त्यावरती हर्ष म्हणतो, काही नाही, त्या मिहिकाला ना धडा चांगला शिकवलेलाच आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, कसला धडा तू शिकवलास? धडा तर तिने तुला शिकवला, तिला तर तुला धडा शिकवायला सुद्धा तुझ्या बहिणीची गरज घ्यायला लागली. मुक्ताला काय बोलवलं, मुक्ताला बोलवून या सगळ्यामध्ये आता तिने तुला मारायला काय बायका आणल्या आणि तू मार खाऊन चक्क घेतलास ना महिला मुक्तीच्या संघटनाकडून. हर्ष म्हणतो, ते सगळं जाऊ दे, आता तुझ्या मीडियासमोर काय करायचंय ते बघ. असं म्हणत आता इकडे हे दोघं जण ज्या वेळेला ही सगळी कटकारस्थानं करत असतात त्या त्या वेळेला इकडे मुक्ता येऊन हे सगळं ऐकत असते. मुक्ताने हे सगळं ऐकल्यानंतर मग मात्र मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता विचार करायला लागते, जर का सावनी आणि हर्षवर्धन हे दोघं जण एकत्र आले तर आपलं काही खरं नाहीये. म्हणजे हे दोघं जण कटकारस्थानं करणारी माणसं ज्या ज्या प्रसंगामध्ये एकत्र येतील त्या त्या वेळेला आपल्याला खूप मोठं कठीण काम होणार आहे. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या दोघांना एकत्रित येऊ न देणं हे आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. हे दोघं एकत्र आले तर नक्कीच सईची कस्टडी यांच्याकडे जाईल आणि मग मात्र मला काहीच करता येणार नाही. असं म्हणत आता इकडे मुक्ता थोडीशी गडबडलेली असते आणि असं काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे या दोघांची युती झाली नाही पाहिजे. पण काय करता येईल ज्याच्यामुळे हे दोघं जण एकमेकांच्या पासून कायमचे लांब राहतील असा ती विचार करत असते. जर हे दोघं जण एकत्र आले तर माझ्या सईमाऊला कायमचं माझ्याकडून घेऊन जातील असा ती विचार करत असते आणि डोळ्यासमोर तिच्या तेच दृश्य येतं की सावनी आणि इकडे हर्ष हे दोघं जण सईला घेऊन चाललेत आणि आता सई ओरडती आहे, मुक्ताई मुक्ताई मला वाचव, मुक्ताई मला इकडे जायचं नाहीये, मुक्ताई वाचव. पण निर्दयीपणे हर्ष आणि सावनी तिचा हात धरून तिला फरफटत नेतायत आणि कुत्सितपणे मुक्ताकडे हसत बघतायत. मुक्ता म्हणते, नाही, हे स्वप्न मी कधीच सत्यात उतरू देणार नाहीये. तोपर्यंत इकडे आता सई आलेली असते सावनीकडे. सावनी मास्क वगैरे लावून बसलेली असते. ज्या वेळेला सावनी आता मास्क लावून बसलेली असते त्यावेळेला सई तिकडे येते, मम्मा मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे.
यावरती सावनी म्हणते, आता काय बोलतेस, आता माझ्याशी काही बोलू नकोस. त्यावरती सांगते, माझी एक्झाम आलेली आहे, मला माझ्या एक्झामची तयारी करायची आहे. यावरती सावनी म्हणते, चल जाऊ दे तू एक्झाम बिक्झाम काय, आणि मला जे येतं ना ते मी तुला शिकवेन. म्हणजे मला काय येतं माहिती आहे का, मला या सगळ्यामध्ये येतं ते म्हणजे मॉडेलिंग करायला. तू ना हे एक्झाम किंवा शिकणं हे सगळं सोडून दे, तुला फक्त मॉडेलिंगची गरज आहे आणि ती मॉडेलिंगच तुला करायची आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये ना हे बघ असं करायचं, अशी पोज द्यायची, या अशा गोष्टी करायच्या, हे ज्या वेळेला तू शिकशील ना मॉडेलिंग त्यावेळेला या सगळ्या प्रसंगाची तुला काही बाकी अभ्यासाची काही गरज आहे असं मला वाटत नाहीये. तू अभ्यास बिभ्यास सोडून दे. हे बघ अशी पोझिशन करायची, एक फोटो काढला की आपल्याला 2 लाख रुपये मिळतात माहिती आहे ना, एक शूट केलं की 2 लाख रुपये मिळतात एका ॲडचे. त्यामुळे हे बाकी शिक्षण वगैरे सोडून दे, नको ते मुक्ताईच्या तोंडाला लागू नकोस. यावरती आता इकडे सांगायला लागते सई, कसं आहे माझी मुक्ताई म्हणते की ज्या ज्या वेळेला आपल्याला काही करायचं असेल अचीव त्यावेळेला मेहनत करायला लागते, सहजासहजी मिळालेल्या गोष्टी घ्यायच्या नसतात. त्यावरती सावनी म्हणते, झालं तुझं मुक्ताईचं ज्ञान पाजळून झालं असेल तर जा. यावरती सई सांगते, नाही माझा अभ्यास घे ना तू, माझं परीक्षा आलेली आहे, तू बघ तरी माझा काय अभ्यास आहे ते. असं म्हटल्यावरती सावनीचा नाईलाज होतो. मग काय, सावनी आता इकडे खाली बसते, सगळा पसारा काढून सई बसते आणि तिला सगळं म्हणजे सगळे सब्जेक्ट काढून दाखवते. English, maths, EVS, social study सगळे सब्जेक्ट काढल्यावरती ती आता याच्यात कसा अभ्यास करायचा, त्याच्यात कसा अभ्यास करायचा हे तिला आता ती दाखवत असते. सावनीला दगड काही येत नसतं आणि सावनी आता हे असं का, हे तसं का, हे तसं का असं म्हणत नुसते आता हातामध्ये हे घेऊन ती उभी असते. ज्या वेळेला हातामध्ये सगळी पुस्तकं घेते आणि तिला काहीच येत नसतं, सई तिला विचारण्याचा, सांगण्याचा, बोलण्याचा प्रयत्न करत असते की हे असं हे सांग ना, मला याचं उत्तर सांग ना, तू त्याचं उत्तर सांग ना, काय नक्की आहे हे बोल ना, असं म्हणत ती आता तिला विचारत असते. त्यावर ती सावनी म्हणते, हे हे असं आहे, ते तसं आहे. सावनी जे काही येत असतं नसतं ते सगळं थातुरमातुर तिला आता सांगत असते, पण सई काही हट्ट सोडत नाहीये. तू सांग ना मला हे कसं करू, तू ते कसं करू. सावनी सगळी पुस्तकं डोक्यात घेते आणि तिला आता पूर्णपणे गडबडायला होतं. नाही नाही, हे तर आपलं कामच नाहीये. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि या बया चिमणीचा अभ्यास चाललाय का, चिमणे काय कसला अभ्यास चाललाय, पॉपकॉर्न मॅडम मी तुम्हाला काही मदत करू का, असं म्हटल्यावर ती आता इकडे सावनी चिडते आणि तू अगं आपली अवकात तर बघ, इथे मीच अभ्यास घेताना नाकी नऊ माझे चालेत, तर या सगळ्यामध्ये तू काय करणार आहेस, चल बाजूला हो, आपल्याला जी लायकी नाहीये ना ते उगाचच काहीतरी करत नाही बसायचं.
असं म्हणत ती आता मुक्तावरती चांगलीच चिडलेली असते आणि ती सईला सांगते, हे बघ सई, आत्ता ना मला झोपायला पाहिजे, इतका सगळा जो काही मी त्रास केलाय ना त्याच्यामुळे माझं ना आता ब्युटी स्लीप आवश्यकच आहे, नाहीतर सगळ्या चेहऱ्यावरचा ताण दिसेल ना. मी आत्ता जाते आणि छानपैकी झोप घेते, तुला जे काही करायचं असेल ना ते सगळं एकटीने कर, मग उठल्यावरती दाखव मला. असं म्हणत इकडे आता ती ताबडतोब सईला एकटीलाच ठेवते आणि तिकडून निघून जाते. ज्या वेळेला ती एकटीला ठेवते आणि निघून जाते त्यावेळेला आता मात्र इकडे सईचा चेहरा पडल्यासारखा होतो. ज्या वेळेला सई एवढूस तोंड करत असते आणि त्याच वेळेला इकडे मुक्ता म्हणते, तू कशाला टेन्शन घेते, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तुला माहिती आहे ना आदित्य दादाला या सगळ्यामध्ये मी कशा पद्धतीने ट्युटोरियल काढून देते किंवा कशा पद्धतीने मी त्याला एक डेमो पेपर काढते, तर तुझ्यासाठी सुद्धा मी डेमो पेपर काढेन, तू त्या डेमो पेपरचा अभ्यास कर. असं म्हटल्यावर ती सई सांगते, मग माझा होईल ना अभ्यास? यावरती मग आता मुक्ता सांगते, हो बाळा, तो डेमो पेपर सॉल्व्ह केलास, त्या डेमो पेपरचे सगळे क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह केलेस, तुला पेपर पॅटर्नचा अंदाज येईल आणि त्यानंतर मग तुला हे सोडवण्यासाठी बरं जाईल. असं म्हटल्यावरती सई सांगते, ठीक आहे. तोपर्यंत इकडे आता कोमल आणि मिहीर हे दोघं जण छानपैकी फिरून परत आलेले असतात. जेव्हा कोमल आणि मिहीर हे दोघं जण परत येतात आणि त्यावेळेला कोमल सतत हसत असते, सतत हसत असते, तिला हसण्याशिवाय काही दिसतच नसतं. त्यावरती मिहीर तिला सांगतो, अगं असं काय करतेस, छोटंसं तर आता मी काय जोक मारला, हे काय कसली नशा वगैरे केल्यासारखं हसतेस तू? यावरती मग आता ती म्हणते, कसली नशा? यावरती मिहीर म्हणतो, आपण जी वाईन प्यायलो त्याची नशा आहे की काय? यावरती आता इकडे कोमल सांगायला लागते, नाही नाही, ही नशा आहे ना तुझ्या सहवासाची, म्हणजे इतका वेळ आपण कधी लग्न झाल्यापासून स्पेंडच नाही ना केला आणि त्याची ही नशा आहे. असं म्हणत कोमल आता मिहीर सोबत बोलत असते आणि मिहीर सांगत असतो, अच्छा असं आहे का? आणि कोमल हसतच असते, हसतच असते. मिहीर तिला म्हणतो, अगं भास्कर. बरं हे सगळं चालू असताना कोमल सांगते, खूप छान आजचा वेळ गेलेला आहे आपला. त्यावरती आता इकडे मिहीर आणि कोमल बोलत असताना अचानकपणे मिहिकाचा पुन्हा एकदा फोन येतो आणि मिहिकाचा फोन आल्यावरती आता तो कोमलकडे पाहतो आणि ठीक आहे, मी आज तरी फोन नाही उचलत आहे, मी उद्या तिच्याशी बोलून घेईन. यावरती कोमल म्हणते, नाही असं काहीही करायचं नाहीये, तू फोनवरती बोलून घे बरं. असं म्हणत कोमल आता फोन घ्यायला सांगते. यावरती इकडे मिहीर सांगायला लागतो, शुअर, are you sure me phone उचलू? यावरती ती म्हणते, हो नक्कीच फोन उचल. असं म्हणत तिच्या आता मनातला संशय पूर्णपणे निघून गेलेला असतो. त्यावरती मिहीर सांगायला लागतो, हे बघ मी फोन ना लाऊडस्पीकरवरतीच टाकतो, म्हणजे तुला कोणत्याही बाबतीत टेन्शन यायला नको किंवा काहीही आता संशयाला जागा नको. मी ही कोमल नको नको म्हणत असताना मिहीर फोन आता स्पीकरवरती टाकतो आणि हॅलो मिहिका बोल ना असं तिला बोलायला लागतो. त्यावरती मिहिकाचा आवाज थोडासा रडवेला झालेला असतो आणि मिहिका सांगायला लागते, मला ना तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, हा बोल ना. यावरती मिहिका म्हणते, नाही मी असं नाही बोलू शकत, तू एक काम करशील का, या सगळ्यामध्ये तू आता मला भेटायला येऊ शकशील? यावरती आता इकडे तो कोमलकडे पाहतो, कोमल काय बोलती आहे, आत्ता भेटायला जायचं आहे नाही आहे असं म्हटल्यावरती तो कोमलकडे पाहतो. कोमल त्याला नजरेने इशारा करते की जा तू बिनधास्त भेटून ये. असं म्हटल्यावरती तो म्हणतो ठीक आहे मी तुला भेटायला येतो. हे सगळं झाल्यावरती आता मात्र इकडे कोमल एकदम निश्चिंत असते की काहीही झालं तरी मिहीर या सगळ्यामध्ये मिहिकामध्ये अडकणार नाहीये आणि त्यामुळे आता मात्र या सगळ्यामध्ये ती आता खुश असते. पण इकडे आता मिहिकाची सिच्युएशन एकदम वेगळी असते, तिला या सगळ्यामध्ये सगळं सत्य सांगायचं असतं. त्यामुळे मग आता इकडे परत कोमल हसायला लागते. मिहीर म्हणतो बाप रे काहीच कळत नाहीये की एवढं हसू कसलं फुटतंय तुला, असं म्हणत तो तिच्याशी आता छानपैकी मजा मस्तीमध्ये बोलत असतो आणि कोमल पण खूप खुश असते. हे सगळं चालू असताना इकडे आता तो ज्या वेळेला मिहिकाला भेटायला येतो तोपर्यंत इकडे आता सागरचे वकील आलेले असतात घरी. सागरचे वकील ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला मुक्ता त्यांना चहा पाणी देते आणि त्याचवरती आता केससाठी डिस्कशन चालू होतं. ज्या वेळेला केसचं डिस्कशन चालू होतं त्यावेळेला सागर म्हणतो, बघा काहीही झालं तरी उद्या कोर्टामध्ये आपल्याला ही केस लढायची नुसती नाही तर जिंकायची पण आहे, असं म्हणत आता सगळ्या पॉईंटवरती डिस्कशन होत असतं. ज्या वेळेला या पॉईंटवरती डिस्कशन होत असतं स्वातीसुद्धा आता छोटीला झोपवून तिकडे आलेली असते. त्याच वेळेला मग आता सगळे पेपर पाहिल्यावरती वकील साहेब सांगायला लागतात, म्हणजे मी तर सगळे आपण पाहिलेलं आहे पेपर, उद्याच्या कोर्टामध्ये तसं बोलायला आपल्याकडे काही पॉईंट नाहीये. खरं सांगायचं तर सावनीचा पॉईंट, सावनी आणि ते कल्याणकर वकिलांनी जे ठरवलं असेल ना त्यांचे पॉईंट स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे आता आपल्याकडे खरं बोलायला काही नाहीये. उद्या कोर्टामध्ये आपली केस थोडीशी वीकच आहे. काय पॉईंट मांडायचे, कोणते मुद्दे मांडायचे आणि कोणत्या मुद्द्यावरती उद्या आर्ग्युमेंट करायची यासाठी मला खरंच काही कळत नाहीये. आपली केस जरा वीकच वाटते. हे ऐकल्यावरती मुक्ता काय उसळून पेटते आणि मुक्ता चिडते. असं कसं म्हणू शकता तुम्ही? जर का कोर्टामध्ये जायच्या आधीच तुम्ही वकिलांनी आपला आत्मविश्वास डाऊन केलात, तुम्हीच जर का हार मानलीत तर माझ्या मुलीला आणणार आहे कोण? आम्ही तुमच्याकडे खूप मोठ्या आशेने बघतो. या आशेने पाहत असताना तुम्हीच जर का आम्हाला या सगळ्या प्रसंगामध्ये मदत करू शकला नाही तर उपयोग काय तुमच्या वकिलीचा? तुमच्यासाठी ही एक केस असेल पण माझ्यासाठी ही फक्त एक केस नाहीये, ती माझ्या सई माऊचं हे आहे. तुम्ही असं कसं वागू शकता? असं म्हटल्यावरती मग आता इकडे स्वाती सांगते, मुक्ता मुक्ता तू शांत हो, त्यांच्यावरती चिडून काही होणार नाहीये. मुक्ता म्हणते असं कसं, वकिलांनी कोर्टात जायच्या आधीच जर का हार मानली तर आपण कुणाकडे बघायचं आहे? आपण त्यांच्याकडे आशेने बघतो ना. नाही, हे असं होता कामा नये. यावरती आता इकडे इंद्रा सुद्धा मुक्ताला समजवते, मुक्ता काय करतेस तू, वकील आहेत ते, त्यांच्यासोबत असं वागून चालेल का?
मुक्ता म्हणते, नाही मम्मी, त्यांनी सुद्धा बोलताना विचार केला पाहिजे ना, त्यांना सुद्धा कळलं पाहिजे ना आपण काय बोलतोय काय नाही. यावरती आता इकडे स्वाती सांगते, सॉरी सॉरी सर, म्हणजे या सगळ्यामध्ये मुक्ताचं तिच्या सई माऊवरती खूप प्रेम असल्यामुळे या गोष्टी घडलेल्या आहेत, तिला या सगळ्यामध्ये असं म्हणायचं नव्हतं. असं म्हटल्यावरती सागर आता मुक्ताला आपल्या रूममध्ये घेऊन येतो आणि मुक्ता तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा बरं, या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मुक्ता म्हणते, कसा त्रास करून घेऊ नको, मला तर खरंच काही कळत नाहीये की हे असं कसं बोलू शकतात. असं म्हणत मुक्ता चिडलेली असते. सागर तिला रूममध्ये नेतो आणि मुक्ता तुमचं हे वागणं बरोबर नाहीये. ती मुक्ता म्हणते, का, सई माऊ आपली आहे, ती आपल्यात यायला पाहिजे ना, काहीही झालं तरी सई माऊला इकडे आणलंच पाहिजे. सागर म्हणतो, बायको म्हणून तुम्ही कधीही माझ्याकडे काहीच गोष्ट मागितली नाहीत, आज पहिल्यांदा तुम्ही जे काही मागितलं ना, कोर्टामध्ये काहीही झालं मी माझी सगळी प्रॉपर्टी देईन आणि सईला परत आणीन. असं म्हणत सागरने मुक्ताला वचन दिलंय. सागर आपलं वचन पूर्ण करू शकणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.